सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या लाईव्ह ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण ऑप्शन चेनच्या साहाय्याने लाईव्ह मार्केट ॲनालिसिस करणार आहोत आणि हे लाईव्ह मार्केट ॲनालिसिस करत असताना चार मॅजिकल ट्रेंड लाईन ज्या की अत्यंत महत्त्वाच्या असतात, त्या चार मॅजिकल ट्रेंड लाईन ड्रॉ करत असताना त्याच्या पाठीमागची सायकॉलॉजी, त्याच्या पाठीमागचं प्रॉपर कारण आणि त्याच्या पाठीमागचं प्रॉपर लॉजिक या सर्व गोष्टींची सविस्तर चर्चा आज आपण या ठिकाणी या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये इथं करणार आहोत. फारसा न वेळ घालवता आपण आजच्या या मार्केट ॲनालिसिसला सुरुवात करूयात. चला सुरुवात करूया हिस्टॉरिकल डेटापासून. ऑप्शन चेनवर येऊयात आपण. आता वाजलेले आहेत नऊ वाजून सदोतीस मिनिट झालेले आहेत. ठीक आहे, नऊ वाजून सदोतीस मिनिटाला आपणाला जो निफ्टीचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स दिसतोय, सपोर्ट चोवीस हजार सहाशेवर दिसतोय वॉल्यूमचा आणि रेजिस्टन्स आपणाला कुठं दिसतोय, रेजिस्टन्स चोवीस हजार सातशेवर दिसतोय. कशाचा रेजिस्टन्स? रेजिस्टन्स वॉल्यूमचा, सपोर्ट वॉल्यूमचा. चोवीस हजार सहाशेवर सपोर्ट आहे, चोवीस हजार सातशेवर रेजिस्टन्स आहे. सपोर्ट वीक टुवर्ड्स टॉप दिसतोय. हे महत्त्वाचं नाही आपल्यासाठी, आपल्यासाठी हे महत्त्वाचं नाही. आपल्यासाठी महत्त्वाचं काय आहे मार्केटमध्ये, तर जो पहिल्या टिकचा जो सपोर्ट आणि रेजिस्टन्स असतो तो अत्यंत महत्त्वाचा असतो. तिथूनच आपण मार्केटची दिवसभरातील डायरेक्शन ओळखू शकतो. कसं ओळखू शकतो ते आपण सुरुवात करूया. चला हिस्टॉरिकल डेटावर येऊयात. हिस्टॉरिकल डेटावर आपण इथं आलेलो आहोत. हिस्टॉरिकल डेटामध्ये आपणाला सपोर्ट कुठं दिसतो, इथं चोवीस हजार सहाशेवर. रेजिस्टन्स कुठं दिसतोय, रेजिस्टन्स पंचवीस हजार या स्ट्राईक प्राईसवर दिसतोय. रेजिस्टन्स कशाचा आहे, रेजिस्टन्स ओ I आणि व्हॉल्यूमचा आहे, पंचवीस हजारवर आहे ना. सपोर्ट कुठं आहे, सपोर्ट चोवीस हजार सहाशे या स्ट्राईक प्राईसवर आहे. आणखीन एकदा आपण कन्फर्मेशन घेण्यासाठी परत हिस्टॉरिकल डेटावर इथं क्लिक करूयात.
आता यावेळेस आपल्याला कुठं दिसतोय सपोर्ट रेजिस्टन्स? सपोर्ट रेजिस्टन्स तिथेच आहे. सपोर्ट चोवीस हजार सहाशेवर आहे, व्हॉल्यूमचा रेजिस्टन्स आहे पंचवीस हजारवर. चला ठीक आहे. आता एक एक मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये आपण याला फॉरवर्ड करूया, ठीक आहे, किंवा प्ले करूयात. चला नऊ वाजून सोळा मिनिट पॉज करूयात आपण, याला स्टॉप करूया. ठीक आहे, नऊ वाजून सोळा मिनिटाला रेजिस्टन्स जो पंचवीस हजारवर होता तो खाली शिफ्ट झालेला आपल्याला दिसतोय चोवीस हजार सातशेवर, है ना. पंचवीस हजार या स्ट्राईक प्राईसवरून व्हॉल्यूम कुठं आलेले आहे चोवीस हजार सातशे या स्ट्राईक प्राईसवर. पहिली गोष्ट, resistance shifted from top to bottom. आता सपोर्ट पाहूयात. सपोर्ट कसा होता? स्ट्रॉंग होता. आता कसं आहे, नऊ वाजून सोळा मिनिटाला हा डब्ल्यू टी टी झालेला आहे, म्हणजे सपोर्ट खालून वर येण्याची तयारी करतो, रेजिस्टन्स ऑलरेडी वरून खाली शिफ्ट झालेला आहे. ठीक आहे, नऊ वाजून सतरा मिनिट आता सपोर्ट चोवीस हजार सहाशे पन्नासवर डब्ल्यू टी टी दिसतोय. का डब्ल्यू टी टी दिसतोय? इथं सत्याऐंशी टक्के आहे, इथं अठ्ठ्याऐंशी टक्के आहे. ठीक आहे, resistance shifted from top to bottom. आता परत सपोर्ट कुठे आहे? सपोर्ट चोवीस हजार सहाशेवरच आहे, परंतु तो डब्ल्यू टी टी दिसतोय चोवीस हजार सातशेवर. ठीक आहे, नऊ वाजून एकोणीस minute support W T T resistance shifted from top to bottom. पूर्ण हा डेटा आपणाला पाहायचा आहे. नऊ पंचवीस सपोर्टच्या डब्ल्यू टी टीची पर्सेंटेजसुद्धा वाढत आहे. नऊ सत्तावीस, आता नऊ वाजून एकोणतीस मिनिट या ठिकाणी नऊ वाजून एकोणतीस मिनिटाला सपोर्ट चोवीस हजार सहाशेवरून कुठं आलेला आहे तो चोवीस हजार सातशेवर. Support shifted from bottom to top, resistance shifted from top to bottom. ठीक आहे, चला नऊ वाजून तीस मिनिट, नऊ एकतीस, आपल्याला पूर्ण हिस्टॉरिकल डेटा पाहायचा आहे, एक एक मिनिटाचा डेटा पाहायचा आहे, एक एक मिनिटाची आपल्याला खबर घ्यायची आहे. नऊ छत्तीस, नऊ अडोतीस, नऊ एकोणचाळीस, सपोर्ट इथेच आहे बरं का, रंगावर जाऊ नका. शंभर टक्के वॉल्यूम चोवीस हजार सातशेवर आहे पुट साईडला. नऊ चाळीस, चला ठीक आहे, शंभर टक्के वॉल्यूम चोवीस हजार सातशेवरचं. ठीक आहे, सपोर्ट आता आपण हिस्टॉरिकल डेटा पाहिला. ठीक आहे, आता आपण लाईव्ह मार्केटमध्ये येऊयात, लाईव्ह ऑप्शन चेनमध्ये आपण येऊयात. याला एकदा आपण रिफ्रेश करूयात आणि आता आपल्याला हा डेटा कसं दिसतोय ते पाहायचं. रेजिस्टन्स तर वरून खाली आला आहे. एक्सटेन्शन ऑफ न्यू रेजिस्टन्सची व्हॅल्यू काढूया पहिलं, किती आहे? चोवीस हजार सातशे बत्तीस. चोवीस हजार सातशे बत्तीसवर एक ट्रेंड लाईन आपल्याला इथं ड्रॉ करायची आहे. ओके, चोवीस सातशे बत्तीस, याला थोडंसं झूम करूया आणि आपण लिहूया चोवीस सातशे बत्तीस एक्सटेन्शन ऑफ न्यू रेजिस्टन्स.
ही आहे आपल्या एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची व्हॅल्यू. न्यू हा शब्द आपण का वापरतोय? New E O R, new extension of resistance. New हा शब्द आपण यासाठी वापरतोय कारण हा रेजिस्टन्स वरून खाली शिफ्ट झालेला आहे. पंचवीस हजारवरून कुठं शिफ्ट झालेला आहे? चोवीस हजार सातशेवर. हा झाला आपला, ही पहिली लेवल झाली, पहिली ट्रेंड लाईन आहे. ओके, चला आता याच्या पाठीमागचं कारण काय, प्रॉपर प्रॉपर लॉजिक काय आहे ही ट्रेंड लाईन ड्रॉ करण्याच्या पाठीमागचं कारण आपण एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स करण्यासाठी कॉल साईडच्या चोवीस हजार सातशेच्या व्हॉल्यूमवर इथं क्लिक केलो तेव्हा त्याची ही व्हॅल्यू येत होती चोवीस हजार सातशे बत्तीस, आता चोवीस सातशे चाळीस येत आहे. ठीक आहे, चोवीस सातशे चाळीस, चोवीस सातशे बत्तीस त्याच्या आसपास हे डॉट टू डॉट मार्केट इथं जेव्हा येईल तेव्हा तिथून शंभर टक्के रिव्हर्स होणार, त्याच्यामध्ये काहीच शंका नाही. ठीक आहे, चला पुढं पाहूयात. Extension of support, extension of सपोर्टची value किती आहे? ब्रेकडाऊन दाखवत आहे. का ब्रेकडाऊन दाखवत आहे? कारण मार्केट त्या व्हॅल्यूच्या खाली ट्रेड करत आहे. ठीक आहे, आता पहा रेजिस्टन्स पंचवीस हजार वरून म्हणजे इथून कुठे गेला चोवीस हजार सातशेवर, परंतु इथली पर्सेंटेज किती स्पीडमध्ये डिक्रीज झालेली आहे. परंतु सपोर्ट जर आपण पाहिला, सपोर्टसुद्धा चोवीस हजार सहाशेवरून चोवीस हजार सातशेवर आलेला आहे, परंतु ही जी पर्सेंटेज आहे ही पर्सेंटेज डिक्रीज होत नाही. आपल्याला शहाण्णव टक्के दिसत आहे. ही पर्सेंटेज जसे जसे डिक्रीज होईल तसं तसं हा सपोर्टसुद्धा स्ट्रॉंग होईल. ठीक आहे, आता त्यासोबतच चोवीस हजार सहाशे पन्नासवर इथं सुद्धा पर्सेंटेज म्हणजे व्हॉल्यूमची पर्सेंटेज इन्क्रीज होत आहे, सत्याऐंशी टक्के आहे. म्हणून या साईडला थोडंसं कन्फ्युजन होण्याची प्रोबॅबिलिटी आहे. पण हे कन्फ्युजन कधी दूर होईल, स्टेट ऑफ कन्फ्युजन आहे हे आपल्याला कधी समजेल? सव्वा बारा वाजता, बरोबर ना? तीन तास या कंडिशनमध्ये तीन तास. ठीक आहे, चला रेजिस्टन्स तर या ठिकाणी एकदम स्ट्रॉंग आहे, वरून खाली शिफ्ट झाला, तो कुठं नवीन ठिकाणी W T B W T T होण्याची शक्यता दूरदूरपर्यंत सध्या तरी दिसून येत नाही. परंतु सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम होण्याची शक्यता इथं दिसून येत आहे. ठीक आहे, इथं पर्सेंटेज शहात्तर टक्के. मग हे वीक टुवर्ड्स बॉटम कधी होईल? सपोर्ट सपोर्ट इथं वीक टुवर्ड्स बॉटम कधी होईल? याच्या तुलनेमध्ये जर ही पर्सेंटेज वाढली तर हा सपोर्ट नव्याने वीक टुवर्ड्स बॉटम होईल. मग अशा कंडिशनमध्ये आपल्याला निफ्टीमध्ये ब्लडबाथ पाहायला मिळेल. जर या ठिकाणी ही पूर्णपणे सपोर्ट जर स्ट्रॉंग झाला, इथली पर्सेंटेज चौऱ्याहत्तर टक्के, इथली चौऱ्याहत्तर टक्के, इथली चौऱ्याहत्तर टक्के, तर त्या कंडिशनमध्ये हा सपोर्ट स्ट्रॉंग होईल. ठीक आहे, मग आता एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू तर ब्रेकडाऊन दाखवत आहे, तिथं आपण ट्रेंड लाईन ड्रॉ करू शकत नाही. ठीक आहे, चला ई ओ एस मायनस वनची ट्रेंड लाईन किती आहे त्याची व्हॅल्यू, ही सुद्धा ब्रेकडाऊन दाखवत आहे. ठीक आहे, का? कारण मार्केट त्या प्राईसच्या खाली इथं ट्रेड करत आहे. ठीक आहे, चला पुढं पाहूयात. सपोर्ट परत खाली गेला म्हणजे तो जिथं होता तिथे गेलेला आहे चोवीस हजार सहाशेला. पहा इथं आला होता ना चोवीस हजार सातशेवर, तो परत कुठे गेला चोवीस हजार सहाशेवर गेलेला आहे. आता लक्षात ठेवा, जर याच्या तुलनेमध्ये म्हणजे ह्या नव्याण्णव टक्केच्या तुलनेमध्ये, बरोबर ना, जर इथली पर्सेंटेज वाढली तर डेफिनेटली ह्या सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम होईल, अन्यथा होणार नाही. लक्षात ठेवा. म्हणजे सपोर्ट साईडला कन्फ्युजन आहे. बघा परत तो खालून वर आला, इथून इथं आला आहे ना. आता आपण काय करूयात, त्याचा जो ओल्ड सपोर्ट होता म्हणजे चोवीस हजार सहाशेवर तिथं क्लिक करूया. व्हॅल्यू किती येत आहे, चोवीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी. चोवीस पाचशे अठ्ठ्याऐंशीला एक आपण ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात. चोवीस पाचशे अठ्ठ्याऐंशी कुठे, चला याला आपण चोवीस पाचशे अठ्ठ्याऐंशीवर आणूयात. हां, ही एक ट्रेंड लाईन आहे. आता ही trend line new extension of रेजिस्टन्सची आहे. सपोर्ट साईडला गडबडी इथं आपल्याला दिसत आहे, सपोर्ट इथं आहे, यू एस आहे ना. चला ही लिहूयात आपण, U S extension of support. म्हणजे तुम्हाला कळलं पाहिजे ही ट्रेंड लाईन आपण का ड्रॉ केली आहे ना, ही लेवल आपण इथं का काढली, कशामुळं मार्केट इथून रिव्हर्स होणार. ठीक आहे, चला सपोर्ट स्ट्रॉंग आहे का? बिलकुल नाही. सपोर्ट चोवीस हजार सहाशेवरून चोवीस हजार सातशेवर येतोय, चोवीस हजार सातशेवरून परत चोवीस हजार सहाशेवर जातोय. तीन चार वेळेस याची अशी शिफ्टिंग्स खालून वर वरून खाली झालेली आहे. त्यामुळं कन्फ्युजन या ठिकाणी इकडं आहे. ठीक आहे, मग अशा कंडिशनमध्ये आपण काय केलं पाहिजे, ॲज अ ट्रेडर म्हणून आपण आपल्या सेफ व्हॅल्यूची वाट पाहिली पाहिजे की कॉल्सपेक्षा पुटचे ट्रेड हे सेफ असतील मार्केटमध्ये. मग कॉल्सचे ट्रेड सेफ असतील तर मग आपली व्हॅल्यू कोणती आहे, एक्सटेन्शन ऑफ न्यू रेजिस्टन्स he value आपली सेफ आहे as per chart of accuracy one point झिरोमध्ये सिनॅरिओनुसार, त्याच्या फेवरनुसार. ठीक आहे, तर ह्या सर्व गोष्टींची आपण या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे. किती लोकांना समजलं? जर कोणाला काही डाऊट असेल कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारा. Fateh sir good morning, Vinayakji good morning, पानिपतवरून live पाहतोय. ओके ठीक आहे सर, thank you. फायदा होतोय की नाही ॲनालिसिसचा? व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. ज्यांना आमच्या व्हॉट्सअप चॅनलमध्ये जॉईन व्हायचं असेल, व्हॉट्सअप चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हॉट्सअप चॅनलला तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून यूट्यूबशी रिलेटेड सर्व अपडेट्स तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलवर मिळतील. आणि ज्यांना कम्युनिटी जॉईन करायचं आहे, कम्युनिटीची लिंकसुद्धा व्हॉट्सअप चॅनलमध्ये दिलेली आहे. कम्युनिटी जॉईन करण्याचे फायदे आहेत की एल टी पी कॅल्क्युलेटरच्या रिचार्जवर तुम्हाला जीवनभर फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मिळत राहील. ठीक आहे, चला आता पुढे चर्चा करूयात आपण. सपोर्ट परत जिथं होता तिथे गेलेला आहे. आता या सपोर्टला तुम्ही शिफ्टेड फ्रॉम टॉप टू बॉटम समजणार का? बिलकुल नाही. सपोर्ट जिथे होता तिथे गेलेला आहे. बऱ्याच लोकांना कन्फ्युजन असतं की हा सपोर्ट परत तो चोवीस हजार सातशेवरून चोवीस हजार सहाशेवर गेला म्हणून मग मार मार्केट अशा कंडिशनमध्ये यू एस मायनस वनला जाईल का, म्हणजे चोवीस हजार पाचशे पन्नासच्या या कंडिशनमध्ये जाणार का? जाणार, कारण रेजिस्टन्स वरून खाली आलेला आहे म्हणून चोवीस पाचशे पन्नासचं हे जे काही डायव्हर्जन आहे हे आपल्याला बॉटम या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जर या ठिकाणी ही पर्सेंटेज इथं अठ्ठ्याऐंशी टक्के राहिली, ही अठ्ठ्याण्णव टक्के राहिली अशीच तीन तास, तर या कंडिशनमध्ये चोवीस हजार सहाशेचं जे काय डायव्हर्जन आहे चोवीस पाचशे त्र्याण्णव, तेव्हा व्हॅल्यू किती येत होती चोवीस पाचशे अठ्ठ्याऐंशी, हाच आपणाला बॉटम पाहायला मिळेल. आलं लक्षात? हाच बॉटम पाहायला मिळेल. मग हा बॉटम कधी, याचं कन्फर्मेशन कधी मिळणार आहे आपणाला? याचं कन्फर्मेशन आपल्याला मिळणार आहे ते साडेबाराच्या नंतर, सव्वा बाराच्या नंतर, म्हणजे तीन तासानंतर. ठीक आहे, तोपर्यंत मार्केट साईडवेज राहील, कन्सॉलिडेट करत राहील. आपण धीरधीर व्हायचं नाही. आपल्या व्हॅल्यूला जोपर्यंत मार्केट येत नाही तोपर्यंत मार्केटला हात लावायचा नाही. ठीक आहे, आता तुमचे जर काही प्रश्न असतील ह्या ॲनालिसिस संदर्भामध्ये कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. बस आजचं टोटल आपण मार्केट ॲनालिसिस केलेलं आहे. आता व्हॅल्यू येत आहे का सपोर्टची? येत नाही. यू एस प्लस वनची व्हॅल्यू येत आहे का चोवीस सहाशे बेचाळीस, चोवीस सहाशे बेचाळीसवर आपण एक ट्रेंड लाईन इथं ड्रॉ करूयात. हे काय आहे? हे डायव्हर्जन आहे, लक्षात ठेवा. चिंटू चिंटू डायव्हर्जन आहे, है ना, एक छोटंसं डायव्हर्जन आहे. चोवीस सहाशे बेचाळीस ह्याची ही व्हॅल्यू येते. डायव्हर्जन्स कसे असतात? डायव्हर्जनला मार्केट तिथं या ठिकाणी थोडंसं पॉज होतं. कसं पॉज होतं, का पॉज होतं? जसं हे मार्केट वरून खाली येत होतं आहे ना, इथं ज्या ठिकाणी ग्रीन कॅन्डल बनली इथं मार्केटने स्वतःला थांबून घेतले, पॉज केलेलं आहे. का? कारण इथे डायव्हर्जन ही आहे डायव्हर्जनची पॉवर. आलं लक्षात? ही आहे डायव्हर्जनची पॉवर. आता यू आर मायनस वनची व्हॅल्यू काही येत आहे का? चोवीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव येत आहे. चोवीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव कुठं आहे? चोवीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णवला इथं आपण एक ट्रेंड लाईन इथं ड्रॉ करूया, चिंटू ट्रेंड लाईन है ना, चोवीस सहाशे अठ्ठ्याण्णव. चला, हे काय आहे? डायव्हर्जन. याच्यामधले सपोर्ट आणि रेजिस्टन्सच्या मधले डायव्हर्जन आहेत. चला, इथं सुद्धा एक ट्रेंड लाईन आपण ड्रॉ करूयात. आता ह्या ट्रेंड लाईन तुक्का आहे, गॅमलिंग आहेत का? बिलकुल नाही. कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू आहे. डॉट टू डॉट मार्केट जेव्हा जेव्हा त्या व्हॅल्यूला येईल तेव्हा तिथं थांबेल, रिव्हर्स होईल, याच्यामध्ये नो डाऊट आहे ना. जर तुम्ही या डायव्हर्जनचा कॉल ऑप्शन तुम्ही समजा या डायव्हर्जनवरून तुम्ही कॉल ऑप्शन इथं बाय करतात, ठीक आहे, तर एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला ॲव्हरेजिंग करण्याची क्षमता, मिनिमम टेन एक्स ॲव्हरेजिंग करण्याची क्षमता तुमच्यामध्ये पाहिजे.
का पाहिजे? कारण इथं तुम्ही समजा कॉल ऑप्शन बाय करताय, इथं मार्केट जर आलं तर तुम्हाला इथं ॲव्हरेजिंग करण्याची कॅपॅसिटी पाहिजे, जेणेकरून तुमचा लॉस होणार नाही. ठीक आहे. जर तुम्ही या डायव्हर्जनचा इथं ट्रेड घेताय पुट, या डायव्हर्जनला तुम्ही पुट ऑप्शन बाय करण्याचा विचार करताय, ओके, तर इथं ॲव्हरेजिंग करण्याची क्षमता तुमच्यामध्ये पाहिजे, तरच या ठिकाणी आपण हे रिस्की ट्रेड्स घेऊ शकतो. जर ॲव्हरेजिंग करण्याची क्षमता आपल्यामध्ये नसेल तर आपण या ठिकाणी सरळ सरळ एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स आणि एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट याचीच आपण वाट पाहिली पाहिजे. आता एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आणि एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स कोणत्या केसमध्ये? सपोर्ट साईडला जर आपण पाहिलं, हा सपोर्ट परत खाली शिफ्ट झालेला आहे, म्हणजे तो जिथं होता तिथे गेलेला आहे, काही नवीन या ठिकाणी झालेलं नाही. रेजिस्टन्स मात्र वरून खाली आलेला आहे, लक्षात ठेवा. जर स्टेट ऑफ कन्फ्युजन इकडं झालं तर एक्सटेन्शन ऑफ सपोर्टवरून या ठिकाणी आपण कॉल ऑप्शन बाय करण्याचा विचार करू शकतो. जर हा रेजिस्टन्स वरून खाली आला आहे ना, मग यू एस मायनस वन ही सेफ व्हॅल्यू असेल, त्याची व्हॅल्यू किती आहे? चोवीस पाचशे पंचेचाळीस. चोवीस पाचशे पंचेचाळीसला आपण एक ट्रेंड लाईन इथं ड्रॉ करूयात, चोवीस पाचशे पंचेचाळीस. बस एवढीच आजची मार्केटची ही रेंज आहे, याच्या पलीकडं कोणतीही रेंज नाही. जर नवीन काही सिनॅरिओ बनला तर त्याच्या डायरेक्शनमध्ये मार्केट चालणार आहे ना, यू एस मायनस वन. कळलं आता डायव्हर्जन म्हणजे रिस्की एंट्री कुठं, सेफ एंट्री कुठे, सेफ टॉप कोणता, सेफ बॉटम कोणता, रिस्की बॉटम कोणता, रिस्की टॉप कोणता, स्लाइट रिस्की बॉटम कोणता है ना, हाय हायली रिस्की बॉटम कोणता है ना. ह्या खालच्या सगळ्या ट्रेंड लाईन ही risky, highly risky, slight risky आणि हा safe U S minus one हा बॉटम. जर तुम्ही कॉल ऑप्शन बाय करण्याचा विचार करत असाल तर, जर तुम्ही पुट ऑप्शन बाय करण्याचा विचार करत असाल तर हे divergence risky, extension of resistance हा सेफ, बस सिंपल आणि साधारण. आशा करतो की तुम्हाला हे मार्केट अनालिसिस चांगल्या पद्धतीनं समजलेलं असेल. या ज्या काही पाच आज ट्रेंड लाईन आपण या ठिकाणी ड्रॉ केलेल्या आहेत, exactly market dot to dot त्याच्या पद्धतीनं चालणार, त्याच्यामध्ये काहीही शंका नाही. आता एक गोष्ट, जर ह्या शहाण्णव टक्केच्या तुलनेमध्ये लक्षात ठेवा है ना, ह्या शहाण्णव टक्केच्या तुलनेमध्ये, ह्या सत्याऐंशी टक्केच्या तुलनेमध्ये जर इथली पर्सेंटेज वाढली तर हाच सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम होईल. जसा हा सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम होईल मग मात्र निफ्टीमध्ये ब्लडबाथ आपल्याला पाहायला मिळेल, कारण रेजिस्टन्स हा वरून खाली शिफ्ट झालेला आहे म्हणून. आलं लक्षात? जर तो कुठं नवीन ठिकाणी जर डब्ल्यू टी टी झाला रेजिस्टन्स तर त्या कंडिशनमध्ये तो ब्लडबाथ आपल्याला पाहायला मिळणार नाही. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट हाच आपल्याला निफ्टीमध्ये बॉटम पाहायला मिळेल आणि exactly market dot to dot extension of सपोर्टवरून divergence घेताना म्हणजे रिव्हर्स होताना आपल्याला पाहायला मिळेल. आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. परत भेटूया आपण उद्या सकाळी नऊ वाजता लाईव्ह मार्केट ॲनालिसिसमध्ये. आतासाठी सर्वांना thank you, धन्यवाद आणि बाय बाय.